हिजाब घालायला कसं हिजाब आणि काय करायचं, कसं बांधायचं?
नाही, असं असं
लग्न झाल्यावर पूर्ण आमच्या धर्मात यावं लागलं असं सांगितलं.
हे सगळं प्रकरण त्याची मोठी भाऊजाई आयशा नाव तिचं, तिने माझ्या मुलीला सर्व धर्म परिवर्तन करून बुरखा वगैरे घालायचं शिकवलं, राजूसोबत शादी करायची सांगितली, सगळं काही सांगितलं. आम्ही फक्त मित्रप्रेम म्हणून एक माणुसकीच्या नाते त्यांच्याशी गोड बोलत होतो. त्यांनी माझ्या मुलीला धर्मांतर करायचं शिकवतात, बुरखा घालायचं शिकवतात, काय काय शिकवते ते.
शिर्डीच्या पवित्र भूमीला हादरवून सोडणाऱ्या या घटनेने आज संपूर्ण समाज सुन्न झाला आहे. ही केवळ एका गुन्ह्याची कथा नाही, तर एका निरागस मुलीच्या आयुष्यात आलेल्या त्या काळरात्रीची कहाणी आहे, जिने the Kerala story चित्रपटातील भयावह वास्तव पुन्हा एकदा जिवंत केलं. जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. या कहाणीमध्ये पीडित मुलीची ओळख लपविण्यासाठी बालिका हे बदललेले नाव आम्ही वापरत आहोत. शिर्डीच्या पवित्र भूमीच्या सानिध्यात एरवी शांत असलेल्या या गावात बालिका आपल्या कुटुंबासह राहत होती. बालिका अभ्यासात हुशार आणि स्वभावाने अत्यंत साधी होती. एका भाड्याच्या खोलीत ती आपले आई वडील आणि दोन भावांसह गेली 2 वर्षे आनंदाने राहत होती. पण 8 महिन्यांपूर्वी त्यांच्या शेजारी राहायला आलेल्या एका कुटुंबाने बालिकाच्या आयुष्यातील शांतता हिरावून घेण्याचं षडयंत्र रचलं. शेजारी सलीम पठाण यांचं कुटुंब राहायला आलं. सलीम यांना शोएब, अरबाज आणि इरफान अशी 3 मुले होती. अरबाजची पत्नी आयशा हिच्याशी बालिकाची हळूहळू ओळख झाली. एकाच वयोगटातील असल्याने बालिकाला आयशा ही दीदीसारखी वाटू लागली आणि त्यांच्यातील गप्पांची मैफिल वाढू लागली. 20 डिसेंबर 2025 ची ती सकाळ. आयशाने बालिकाला गप्पा मारण्यासाठी आपल्या घरी बोलावलं. पण त्या दिवशीच्या गप्पा केवळ मैत्रीपुरत्या मर्यादित नव्हत्या. आयशाने हळूच धर्माचा विषय काढला. आमच्या धर्मात ये. आमच्या इस्लाम धर्मात अजान झाली की नमाज केला जातो, ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अजान होताच डोक्यावर रुमाल किंवा ओढणी घेतली जाते. तसेच आमचे लोक बीफ म्हणजे गोमांस खातात. बीफ मटण खाल्ल्याने मुलींचा रंग गोरा होतो आणि त्या आणखी सुंदर दिसू लागतात. त्यामुळे तुला गोरे व्हायचे असेल तर तू पण बीफ मटण खायला सुरुवात कर. तुझ्या आयुष्यातील तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तू नमाज शिकून घे. तसेच डोक्यावर ओढणी घेऊन हिजाब सारखे राहत जा, म्हणजे अल्लाह तुझ्यावर प्रसन्न होईल, असे सांगितले. त्यावेळी तिथे अरबाज ही उपस्थित होता. त्यावेळी अरबाज याने बालिकाला इस्लाम धर्मातील कुराणमधील कडवे वाचून दाखवले व तू रोज आयेशाकडे येऊन हे कडवे पाठ करत जा, म्हणजे तुझ्या सर्व इच्छा अल्लाह पूर्ण करेल, असे सांगितले.
तेव्हा बालिकाने त्यांचं सर्व बोलणं ऐकून घेतलं. त्यानंतर ज्या ज्या वेळी आयशा त्यांच्या घरी येत असे तेव्हा प्रत्येक वेळी ती बालिकाला वरील प्रमाणे माहिती देत असे. बालिका निष्पाप होती. तिला यामागील भयानक हेतूची कल्पना नव्हती. जानेवारी 2026 उजाडले. सलीमचा धाकटा मुलगा इरफान याने बालिकाला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. हळूहळू मेसेज सुरू झाले. एके दिवशी इरफानने तिला थेट लग्नाची मागणी घातली. तू मला आवडतेस, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, असे तो म्हणाला. बालिका गोंधळून गेली होती. एके रात्री 2 वाजता त्याने तिला घराच्या पाठीमागे भेटायला बोलावले. तिथे गेल्यावर त्याने आपली खरी अट समोर ठेवली. लग्नानंतर तिला इस्लाम धर्म स्वीकारावा लागेल आणि रमजानचे उपवास धरावे लागतील. बालिकाने ही सर्व हकीकत आयशा दिदीला सांगितली. पण मदतीऐवजी आयशा आणि अरबाजने मिळून बालिकावर इरफानशी लग्न करण्यासाठी आणि धर्मांतरासाठी वारंवार आग्रह धरायला सुरुवात केली. एका लहान मुलीला तिच्या मनाविरुद्ध वाकवण्याचं हे पद्धतशीर कारस्थान होतं. 12 फेब्रुवारी 2026 रोजी इरफानने पुन्हा तिला रात्री उशिरा 1:30 वाजता घराच्या मागे भेटायला बोलावलं. बालिका भीत भीत तिथे गेली आणि ठणकावून सांगितलं, तू जे काही करत आहेस ते मला अजिबात आवडत नाही, आपण अंतर ठेवून बोलू. नेमके याच वेळी बालिकाचे आई वडील तिथे पोहोचले. त्यांना पाहताच इरफानने तिथून पळ काढला. घरात गेल्यावर बालिकाने रडत रडत सर्व हकीकत आपल्या पालकांना सांगितली. ती मानसिक तणावात गेली होती. काही दिवस बालिका प्रचंड दहशतीखाली होती. तिला पोलीस स्टेशनला येण्याचीही भीती वाटत होती. परंतु स्थानिक विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ धाव घेतली. विश्व हिंदू परिषदचे अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख योगेश मखाना, बजरंग दलाचे जिल्हा प्रमुख शुभम मुर्तडक आणि सुरक्षा प्रमुख प्रसाद घोगरे यांनी कुटुंबाची भेट घेऊन मुलीला धीर दिला आणि तिचे काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन करून तिला पोलिसात तक्रार देण्यासाठी हिंमत दिली. अखेर 18 फेब्रुवारी 2026 रोजी बालिका आपल्या वडिलांसह शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली. पोलीस निरीक्षक निवांत जाधव यांनी बालिकाची तक्रार नोंदवून घेतली. इरफान सलीम पठाण, आयशा अरबाज पठाण आणि अरबाज सलीम पठाण यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 74, 78/2 आणि पॉक्सो कायद्याच्या कलम 8, 12 व 17 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आज तो नराधम आरोपी कायद्याच्या कचाट्यात आहे आणि त्याला न्यायालयाकडून 2 दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली आहे. शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस उपनिरीक्षक सागर काळे आणि पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून या Love Jihad आणि छळाच्या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे.
ही कथा एका मुलीच्या धैर्याची आणि शिर्डी पोलीस व हिंदुत्ववादी संघटनांनी तिला दिलेल्या खंबीर पाठिंब्याची आहे, ज्यांनी एका निष्पाप मुलीच्या आयुष्याची राख रांगोळी होण्यापासून वाचवलंय. अशा घटनांमधून आपण धडा घेणं गरजेचं आहे. Love Jihad सारख्या प्रकरणांमध्ये मुलींना आणि पालकांना सावध राहण्यासाठी खालील बाबी पाळणे आवश्यक आहे. पालकांनी आपल्या मुलींशी इतके मैत्रीपूर्ण संबंध ठेवावेत की त्यांच्या आयुष्यात घडणारी छोटीशी विसंगत घटनाही त्यांनी घरात सांगितली पाहिजे. जेव्हा संवाद तुटतो तेव्हाच गुन्हेगारांचे फावते. मुलींनी सोशल मीडियावर आपले अकाउंट खाजगी म्हणजे प्रायव्हेट ठेवावे. अनोळखी व्यक्तींच्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. जर कोणी ऑनलाईन त्रास देत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तात्काळ मोठ्यांना सांगा. जर एखादी व्यक्ती ओळखीच्या सुरुवातीच्या काळातच खूप जास्त प्रेम दाखवत असेल, महागड्या भेटवस्तू देत असेल किंवा लग्नासाठी आणि धर्म बदलण्यासाठी घाई करत असेल तर सावधान, ही धोक्याची घंटा असू शकते. जर कोणी तुमच्या धर्माबद्दल चुकीची माहिती देऊन स्वतःचा धर्म श्रेष्ठ असल्याचं भासवत असेल किंवा विशिष्ट पदार्थ खाण्याचे, उदाहरणार्थ मांस खाण्याचे आमिष दाखवत असेल तर समजून जा की हे ब्रेन वॉशिंगचे प्रकार आहेत. जर तुम्हाला कोणी धमकावत असेल, पाठलाग करत असेल तर घाबरून न जाता पोलीस हेल्पलाईन 112 वर संपर्क साधा. तुमच्या शेजारी कोण राहतं, त्याची पार्श्वभूमी काय आहे आणि ते तुमच्या मुलांशी कसे वागतात यावर बारीक लक्ष ठेवा. शिर्डीतील ही घटना आपल्याला इशारा देत आहे की शत्रू फक्त सीमेवरच नसतात, तर कधी कधी ते शेजारच्या भिंतीपलीकडेही दबा धरून बसलेले असू शकतात. तुमची सतर्कता हेच तुमच्या लेकीचे सुरक्षा कवच आहे. या प्रकरणाविषयी तुमचं मत काय ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bharat Newsला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.